नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांची खमंग कुरकुरीत अशी वडी. आपण नेहमी शेवग्यांच्या शेंगांची भाजी बनवतो, पण शेवग्याच्या पानांची भाजी सहसा बनवली जात नाही. पण शेवग्यांच्या शेंगा जितक्या पौष्टिक आहेत तितकेच गुणधर्मही त्यांच्या पानातही आहेत. जर तुम्ही या पद्धतीने शेवग्याच्या पानांचा वापर करून वडी बनवली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मिरच्या किती सुंदर अशा झाडाला लागलेल्या आहेत बघा.
सुकवतात का या? ते खारात घालतात ते आहेत का? हा,
शेगलाच्या झाडावरून बहीण आता शेगलाची भाजी काढत आहे. गावाला आलेलो आम्ही. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेगलाची भाजी काढून आता निवडून घ्यायची आहे. त्यातली पिवळी पानं आणि देठ काढून टाकायचं आहे आणि त्याची पानं पानं घ्यायची आहेत शेगलाच्या भाजीची. शेवग्याच्या पानांची वडी बनवण्यासाठी शेवग्याची पानं मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. ती साधारण 1 वाटी आहे आणि अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि लसूण पाकळ्या 3 ते 4 घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर जराशी, याचा जाडसर असा ठेचा बनवून घेतलेला आहे. 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्याने कुरकुरीत वड्या होतात. घरगुती मसाला अर्धा चमचा, जराशी हळद, चवीपुरतं मीठ आणि कांदा लसूण मसाला मी अर्धा चमचा घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. मी इकडे आता बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता शेगलाची पानं आपण जी घेतलेली आहेत ती अशी हाताने तोडून टाकायची आहेत थोडीशी. हे बघा, या पद्धतीने. लहान मुलं पण शेगलाची भाजी खायला बघत नाहीत किंवा मोठ्यांना पण आवडत नाही शेगलाची भाजी, तर ह्या पद्धतीने तुम्ही शेगलाच्या पानांची वडी बनवून देऊ शकता. तर तांदळाचं पीठ टाकून घेऊ आणि मसाले आणि मीठ घेतलेलं आहे ते टाकूया. बेसन आणि आलं लसूण मिरचीचा आणि कोथिंबीरचा ठेचा बनवला आहे तो पण टाकून घेऊ. साधारण 1 चमचाभर आहे मोठा. सफेद तीळ 2 चमचे टाकायचे आहेत. हे सर्व मिश्रण आता व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊयात.
या मिश्रणामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून गोळा बनवून घ्यायचा आहे असा. एकदम जास्त पाणी टाकायचं नाहीये, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे शेवग्याच्या पानांच्या वडीचं. आपण जशी कोथिंबीर वडी बनवतो त्याचप्रमाणे बनवून घ्यायचं आहे मिश्रण. आता हाताला थोडंसं तेल लावून वडी बघा अशा प्रकारे त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हा बघा, रोल बनवून झाल्यावरती मी एक भांडं घेतलेलं आहे. आता हे वडी आपल्याला वाफवायला ठेवायची आहे. त्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. शेवग्याच्या पानांची वडी वाफवून घेण्यासाठी मी इकडे मीडियम फ्लेमवरती टोपामध्ये पाणी ठेवून गरम करत ठेवलेलं. त्याच्यामध्ये मी लिंबू ह्यासाठी टाकलेला आहे की ती टोप काळा होऊ नये म्हणून. आता आपण हे बघा, या जाळीमध्ये जी वडी ठेवलेली आहे ती वाफवायला ठेवू आणि 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे वडी. हे बघा, 10 ते 15 मिनिटं होऊन वाफून झालेलं आहे. मी गॅस बंद करून खाली उतरून घेतलेले आहेत. आता हे एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहे आणि ही वडी आता थंड व्हायला देऊयात. शेवग्याच्या पानांच्या वडीचा रोल आता थंड झालेला आहे. आता आपण सुरीने पातळ कापून घेऊ. हे बघा, ह्या पद्धतीने सर्व वड्या मी कापून घेत आहे. हे बघा, किती मस्त अशा वाटतायत बघा वड्या. वडी तळण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलेलं. मीडियम फ्लेमवरती तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून कढईमध्ये जेवढ्या वड्या बसतील तेवढे तळायला सोडायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनी वडी परतून घ्यायची आहे, लगेच परतायची नाहीये. हे बघा, 2 ते 3 मिनिटं झाल्यावर वडी आपण दुसऱ्या साईडने परतून घेऊ आणि मस्त अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कुरकुरीत अशी तळून घेऊ. हे बघा, वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून तयार आहेत. आता आपण तेल व्यवस्थित गाळून काढून घ्यायचे आहेत आणि ह्याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व वड्या तळून घेणार आहे.
न खाणारे पण आवडीने खातील असे पौष्टिक आरोग्यदायी असे खमंग कुरकुरीत शेवग्याच्या पानांची वडी रेसिपी आपली बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.